नमस्कार, वैशाली इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्याचा एक प्रकार करणार आहोत, तो म्हणजे दह्यातली मिरची. इथे मी 10 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत, एकदम हिरव्यागार कलरच्या. त्या अशा पद्धतीने मी मधून कापती आहे, कारण या मिरच्या आपल्याला तेलावर परतायच्या आहेत, त्या उडू नये म्हणून मी मधून कापते. आणि आपण जो मसाला करणार आहे तोही त्यात आतमध्ये गेला पाहिजे, म्हणून या मिरच्या मी मधून कापून घेतलेल्या आहेत. 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये या मिरच्या आपल्याला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या खाताना आपल्याला बाधणार पण नाही आणि खूप तिखट पण लागणार नाही. मिरच्या झालेल्या आहेत, मी आता काढून घेतले. अजून 1 चमचा मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी आणि जिरं घालते. फोडणी झाल्यानंतर हिंग घातलेला आहे. 4 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहे बत्त्याने. आता याच्यामध्ये मी मसाले घालते. हळद अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धाच चमचा तिखट घातलेला आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. मीठ आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर ही मी इथे बऱ्यापैकी वापरलेली आहे. थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. हे दही खूप आंबट पण नाही आहे आणि गोड पण नाही आहे, मध्यम चवीचं असं हे दही आहे. या पदार्थासाठी दहीसुद्धा चांगलं फ्रेशच वापरावं, म्हणजे मग ती मिरची छान लागते. आपल्याला आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे.
आता यात मी मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या पण परतून घेतलेल्या आहे, शिजलेल्या पण आहेत त्या, त्याच्यामुळं खूप आपल्याला या शिजवायच्या नाही आहेत, पण हे मसाले त्या मिरच्यांमध्ये मुरले पाहिजेत म्हणून आपण एक वाफ काढणार आहोत. आणि दह्यातली मिरची आपली आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मिरची खूप मऊ पण झालेली नाही आहे, व्यवस्थित ती खाता येईल अशी आहे. आपण ही प्रवासात देखील नेऊ शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.